नमस्कार शेतकरी मित्रांनो, DB Farmerfriend या यूट्यूब चॅनलवर मी ज्ञानेश्वर काळे आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करत आहे. काही कारणास्तव वेळ भेटत नाही, त्यामुळे फील्डवरती व्हिडिओ बनवत नाही. आणि आता फील्डवर जाऊनही सध्या जे अद्रक आहे आपली, आणखी कुठल्याही प्लॉट जास्तीचे वर आले नाही. नंतरला जे प्लॉट डेव्हलप होतील त्यावेळेस आपण नक्की फील्डहूनच सगळे व्हिडिओ बनवणार आहोत. पण आता काही प्राथमिक माहिती द्यायची आहे आणि काही शेतकऱ्यांचे प्रश्न होते, तर आपण त्याच्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ इथं बनवणार आहोत. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, भरपूरशा शेतकऱ्यांना लागवड करून एक 15 दिवस, कोणाला 10 दिवस, कोणाला 12 दिवस, कोणाला 20 दिवस झालेले आहे. तर भरपूरशा शेतकऱ्यांना तण नियंत्रणासाठी काय मारावं याचे प्रश्न पडले होते. भरपूरसे शेतकरी जे राऊंडअप मारताय, कोणी गोल मारताय, कोणी सुमी मॅक्स प्लस राऊंडअप मारताय, कोणी सुमी नारा मारताय 54 टक्क्यातलं, किंवा कोणी स्वीप पॉवर मारते. तर शेतकरी मित्रांनो, राऊंडअप असेल, तुमचं सुमी मॅक्स असेल, गोलमध्ये असेल, या प्रत्येकाच्या प्रॅक्टिस आणि त्याच्यातल्या अनुभवातून घ्यायचं आहे. भरपूरसे दुकानदार घाबरत असतात की आपण शेतकऱ्यांना काही सांगितलं आणि काही प्रॉब्लेम आला तर मग ते यायला नको म्हणून दुकानदार टाळतात. मी तसं सुमी मॅक्स द्यायला टाळतो, पण भरपूरसे शेतकऱ्यांची प्रॅक्टिस असते, ते त्यांच्या प्रॅक्टिसवरती ते मारतात, त्यांना रिझल्ट आहे, त्यांना अनुभव आहे, अशा शेतकऱ्यांनी मारावे. राऊंडअप 100 ml आणि सुमी मॅक्स जे आहे ते 5 ml घेऊन मिक्स करून ही मारतात. जे 10-12 दिवसाच्या आतच मारणं गरजेचं आहे. त्यानंतर कोंब जर कधी वरती आले आणि त्याला जर कधी हे झालं तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतात. आणि आम्ही त्यांना कुठलं मारावं कधी रिकमेंडेशन करत नाही, पण शेतकऱ्यांचे प्रश्न होते त्यामुळे तुम्हाला चर्चा करतोय. भरपूरसे शेतकरी राऊंडअप प्लस गोल मारताय, त्याचे रिझल्ट अतिशय सुंदर येतात. त्याचे मात्रा जे राऊंडअपची 150 ml आणि गोलचे 10 ml असे मिक्स करून मारताय. सुरुवातीच्या काळामध्ये तण नियंत्रणासाठी हे चांगले उत्कृष्ट असे तणनाशक आहे. शक्यतो मार्केटमधून जे ब्रँड कंपन्या आहे, नावाजलेल्या कंपन्या आहे, अशाच कंपनीचे तणनाशक खरेदी करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये काही प्रॉब्लेम होणार नाही आणि तुमचं उत्पन्न जे ते चांगलं वाढेल. आम्ही कुठेही असं शिफारस करत नाही कुठलं तणनाशक मारायचं. शेतकऱ्यांनी प्रत्येकाची प्रॅक्टिस लक्षात घेता हे फवारण्या करणं गरजेचं आहे. जे अनुभवी शेतकरी, आपल्या समृद्धी शेतकरी जे ग्रुप होता, आपण काही कारणास्तव 2 घंट्यासाठी लिंक पाठवली होती. 2 घंट्यातच 2000 शेतकऱ्यांनी आम्हाला रिक्वेस्ट पाठवल्या. एवढ्या सगळ्यांना आम्हाला त्याच्यात ॲड करणं शक्य झालं नाही. त्यामुळे आम्ही आता त्याची एक कम्युनिटी बनवलेली आहे आणि त्याची लिंकही दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यात शेतकरी चर्चा करत असतात, भरपूर अनुभवी शेतकरी असतात आपले, त्यांच्यासोबत चर्चा करत असतात. तर पुन्हा एकदा मूळ मुद्द्याकडे, लागवड झाल्यापासून कशी आपण ट्रीटमेंट घेणं गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या काळात कमी खर्चामध्ये चांगलं उत्पन्न कसं येईल आणि एक नियोजनबद्ध कसं ठरवलं जाईल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कमेंट करत राहा, तुम्हाला जो अनुभव असेल ते तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाकत जा, जो प्रश्न असतील ते विचारत जा. तुम्हाला काय प्रश्न पडतील किंवा एखादी शेतकरी आम्हाला सल्ला द्यायचा असेल तरी कमेंट करत जा, जेणेकरून चॅनलचं जे अल्गोरिदम वाढतं आणि भरपूर शेतकऱ्यांपर्यंत आपला जो व्हिडिओ आहे तो पोहोचतो आणि शेतकऱ्यांमध्ये चर्चाही होतात आणि त्याच्यातनं आम्हाला भरपूरसे फायदे होतात. आम्ही मागील व्हिडिओत आणि भरपूरशा व्हिडिओ सांगत आलेलो आहे की शेतकरी हा सगळ्यात मोठा गुरु आहे, ज्याच्यातून आपल्याला शिकायला भरपूरशा गोष्टी भेटत असतात. तर लागवड करून 15 दिवस झाल्यानंतर आपल्याला ह्युमिक ॲसिड द्यायचं आहे. जर कधी 15 दिवस लागवड झाली असेल, मुळी तुमची चांगली निघाली असेल तर ह्युमिक ॲसिड तुम्हाला एकरी 1 किलो द्यायचे. तुम्ही ह्युमिक ॲसिड देऊ शकता, शक्तिगोड देऊ शकता, बायोझॅम ड्रिप शिव देऊ शकता, रेडी फार्म देऊ शकता, आणखी तुमची कुठली चांगली प्रॅक्टिस असेल तर ते देऊ शकता. पण जर कधी तुम्हाला कमी खर्चात द्यायचं असेल तर तुम्ही ह्युमिक ॲसिड असेल, बायोझॅम ड्रिप असेल, या सगळ्या गोष्टी देऊ शकतात. रेडी फार्मची चांगली सुंदर रिझल्ट येतात. जे अनुभवी शेतकरी ते रेडी फार्मही यूज केलेलं आहे. बायोझॅम ड्रिपही चांगलं आहे, त्याच्यामध्ये ॲस्कोबालम न्यूडोसेम प्लस अल्गॅनिक ॲसिड येते, त्याचे रिझल्ट सुंदर येतात. आणि मागच्या व्हिडिओत आणि 2-3 व्हिडिओपासून आपण वारंवार सांगत आहे तर टेलॉसचा उपयोग करा, जेणेकरून प्रिव्हेंटिव्हमध्ये तुम्हाला जो खर्च आहे तो कमी होईल आणि तुम्हाला जे येणारे जे सूत्रकर्मीचा प्रादुर्भाव असतो, येणाऱ्या वर्षामध्ये सूत्रकर्मीचा जो प्रादुर्भाव आहे तो नक्की कमी होऊन तुमचं उत्पन्न वाढेल. त्यामुळे तुम्हाला प्रिव्हेंटिव्ह टेलॉस हे देणं गरजेचं आहे. आपण मागच्या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे दर 15 दिवसाला तुम्हाला ह्युमिक ॲसिड देणं गरजेचं आहे, जेणेकरून फोटोसिंथेसिस जे चयापचन क्रिया जी असते मुळ्यांमध्ये पांढऱ्या संख्या चांगल्या वाढेल, रोगप्रतिकारशक्ती त्यामुळे वाढते आणि सूत्रकर्मी त्या पांढऱ्या मुळ्यामध्ये संख्या वाढल्यानंतर अंडी देऊ नये. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही चांगल्या कंपनीचं जे सूत्रकर्मी नियंत्रण असेल ते देणं गरजेचं आहे. आम्ही टेलॉस यावर्षी दिलेलं आहे, त्याचे ट्रायल आम्ही बघितलेल्या होत्या, तुम्ही त्या देऊ शकतात. एकरी 2 लिटर तुम्हाला द्यायचं आहे आणि त्याचे रिपीट जे ट्रान्झॅक्शन आहे दर महिन्याला किंवा 25 दिवसाला शक्य झालं तर तुम्हाला ते करायचं आहे, जेणेकरून येणाऱ्या काळात तुम्हाला त्याची अडचण येणार नाही. लागवड झाल्यानंतर 20-22 दिवसानंतर आपल्याला ट्रायकोड्रामा सोडोमोनोसचा एक हात घ्यायचा आहे. ट्रायकोड्रामा सोडोमोनोसचा काउंट चांगला असणाऱ्या कंपन्या तुम्हाला घ्यायच्या आहे, त्याचा काउंट चांगला असतो. काउंट म्हणजे कुठं तर आपण माझ्यासोबत बघू शकता, इथे काउंट दिलेला असतं 10x2 10चा 9 रेशो असा ट्रायकोड्रामाचा इथं काउंट दिलेला असतो. प्रत्येक बाटलीवरती तो दिलेला असतो, आपण माझ्यासोबत बघू शकता. आता हे आपल्याकडं सोडोमोनस आहे, याचा 2x 10 9चा रेशो आहे आणि हे फ्लोरोसिन आहे, बायोलोसिनचं आहे, तर याचेही रिझल्ट अतिशय सुंदर येतात. किंवा रूट मित्र किटी तुम्ही वापरू शकता, त्याच्यामध्ये 6 प्रकारचे विविध बॅक्टेरिया येतात, त्याच्यात तुम्हाला ट्रायकोड्रामा सोडोमोनस सगळ्या गोष्टी भेटणार आहे. तुम्ही अन्न किटही देऊ शकतात, अन्न किटमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी भेटतात. अन्न किट आणि रूटमित्र किट तुम्हाला महाराष्ट्रात कुठेही हवं असेल तर तुम्ही आम्ही तुम्हाला त्या आम्हाला मेसेज करा, कॉन्टॅक्ट नंबर द्या, आम्ही तुम्हाला तो घरपोच अवेलेबल करून देण्याचा प्रयत्न करू. आणि त्यानंतर 20-22 दिवस कंप्लीट झाल्यानंतर तुमची उगवण शक्ती पूर्ण झाल्यानंतर पुढील नियोजन काय करायचं आहे तर आपण फील्डवर जाऊन त्याबद्दलही डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्याविषयी माहिती देणार आहोत. जर कधी शेतकरी मित्रांनो तुम्हाला काही अडचणी असतील, काही समस्या असतील तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आम्ही तुमच्या जे प्रश्न विचारलेले असेल जे पूर्णतः उत्तर देण्यास बांधील आहोत आणि ते उत्तरही देऊ. बुरशीनाशक, केमिकल बुरशीनाशक द्यायचं असेल तर तो भरपूरसे शेतकरी विचारतात की आम्हाला केमिकलही द्यायचं आहे तर कुठलं बुरशीनाशक सुरुवातीच्या काळात दिलं गेलं पाहिजे. तर सुरुवातीच्या काळात तुम्ही रोको देऊ शकता, थायपोनेट मिथाईल कुठल्याही चांगल्या कंपनीचं देऊ शकता. आणि काही शेतकऱ्यांना आता थोडा नॉर्मल आळा आहे किंवा आसाडे किंवा काही टेम्परेचरने खांडं खराब झालेले आहे, त्यांना इन्फेक्शन वाढलेलं होतं, तर आमच्या समृद्धी ग्रुपवरही त्यांनी मॅच फोटो टाकले होते. त्याच्यासाठी तुम्ही PCT 410 GSPचंही वापरू शकता किंवा मार्शल वापरू शकता, त्याच्यामध्ये कार्बोसल्फन येतं तेही तुम्ही वापरू शकता. शक्यतो जे होईल तेवढं तुम्ही जैविक वापरा. नंतरला जर कधी जैविक न कधी थांबत नसेल तर मग तुम्ही केमिकलकडे वळू शकतात. आणि आणखी काही समस्या असेल तर तुम्ही नक्की आम्हाला कॉल करू शकता किंवा कमेंटमध्ये तुमचे प्रश्न विचारू शकता, जेणेकरून आम्ही तुम्हाला सगळ्या प्रश्नाचे उत्तर देण्यास आम्ही तिथं बांधील राहू आणि प्रामाणिक प्रयत्न करू की जे चांगलं असेल तेच उत्तर देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.